माण नदीवरील बंधाऱ्याच्या पाण्यात उतरलेल्या वृद्धाचा गाळात अडकून गुदमरून मृत्यू झालाय. तर ही घटना दिनांक तेवीस रविवार रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास मेथवडे तालुका सांगोला येथील देवळे रोडवरील माण नदीच्या बंधाऱ्यात घडली. भाऊसाहेब दामोदर जाधव वय अठ्ठावन्न, राहणार मेथवडे तालुका सांगोला असे मृत व्यक्तीचे नाव आहे. याबाबत ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अवताडे यांनी खबर दिली. पोलिसांनी याची अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. भाऊसाहेब जाधव व त्यांचा मित्र योगेश चौधरी असे दोघे जण माण नदीवरील असलेल्या बंधाऱ्याच्या पाण्यात मासे पकडण्यासाठी गेले होते. यावेळी योगेश हा नदी काठावर बाहेर थांबला होता, तर भाऊसाहेब हे मासे पकडण्यासाठी बंधाऱ्यातील पाण्याच्या डबक्यात उतरले होते. पाण्यातील चिखलाचा अंदाज न आल्याने अडकून त्यात रुतले गेले. तर योगेश यांनी पाहून गावात येऊन चुलत भाऊ मनोज चौधरी यांना याबद्दल सांगितले. दरम्यान नातेवाईकांसह ग्रामस्थांनी घटनास्थळी बंधाऱ्यावर धाव घेऊन बंधाऱ्याच्या पाण्यात भाऊसाहेब यांचा शोध सुरू केला. शोधल्यानंतर रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.